नमस्कार मित्रांनो, किरण स्पर्धा परीक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बघा पॉईंट मधला लसावी मसावी, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो पॉईंट मध्ये लसावी मसावी कसं सोडवायचं. एकदम सोप्या पद्धतीने सांगतो, जास्त अजिबात बिलकुल लोड घ्यायचा नाही. बघा अगोदर काय करायचं की कुठल्याही पॉईंटचा विचार करायचा नाही, डायरेक्ट संख्या आहेत अशा मांडून घ्यायच्या. मग बघा सहा, शहाण्णव आणि छत्तीस अशा संख्या मांडून घ्यायच्या. संख्या मांडून घेतल्याच्या नंतर काय करायचं, पॉईंट नंतर सर्वात जास्तीत जास्त घरं कुठे आहेत ती बघायची. बघा पॉईंट नंतर बघा इथं पॉईंट नंतर एकच घर आहे, इथं पॉईंट नंतर एकच आहे, इथं दोन घर आहेत. मग बघा इथं दोन घर आहेत, इथं एक घर कमी पडतं, इथं एक घर कमी पडतं, जिथं कमी पडतं तिथं शून्य वाढवायचे आपण. बघा आता पॉईंटचा विचार बिलकुल केला नाही आपण, काय केलेलं आहे पॉईंट काढण्यासाठी काय केलेलं आहे शून्य वाढवलेले आहेत. आता सरळ सरळ आपण त्याचा लसावी आणि मसावी काढून घ्यायचा. मग बघा बाराने भाग लावतो, बारा पंचे साठ, बारा आठी शहाण्णव, राहिलेला शून्य, बारा त्रिक छत्तीस, बरोबर. बघा आपला मसावी भेटला तुम्हाला, मसावी किती भेटला बारा. त्यानंतर बघा लसावी, लसावी म्हणजे लहानात लहान संख्या. जर लसावी काढत असताना एका जरी संख्येला भाग जात असेल तरी शेवटपर्यंत भाग लावायला लागतो. मग बघा पाचने लावतो, पाच एक पाच, पाच एक पाच, तीन राहिले, पाच सक तीस, तीन आहे असे. डायरेक्ट आठने भाग लावतो, आठ एक आठ, आठ दुने सोळा, एक आहे असा खाली घ्या, तीन आहे असे खाली घ्या. आणि लसावीचं इंग्लिश अक्षर एल असतं, एल आकारात काय करायचा गुणाकार करून टाकायचा. म्हणजे बघा याचा गुणाकार करा, तीन दुने सहा, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस आणि बारा पंचे साठ, ह्याचा गुणाकार करा, आठ सक अठ्ठेचाळीस, सहा चौक चोवीस आणि चार किती झाले अठ्ठावीस आणि हा राहिलेला शून्य. म्हणजे बघा लसावी किती आला तुमचा, लसावी बरोबर अठ्ठावीसशे ऐंशी, बरोबर. तर बघा आता काय करायचं शेवट, फक्त पॉईंट नंतर सर्वात जास्तीत जास्त किती घरं होती, दोन घरं होती. मग दोन घरं फक्त काय करायची डावीकडे सरकवायची, एक दोन पॉईंट शून्य एक दोन, तर तुमचा मसावी आला शून्य पॉईंट बारा आणि लसावी आला तुमचा अठ्ठावीस पॉईंट ऐंशी. तर बघा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, सबस्क्राईब लाईक करायला आणि शेअर करायला तर बिलकुल विसरू नका. आणि आपल्या पुरंदर अकॅडमीमध्ये ऑफलाईन बॅच चालू आहे, जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तरी अधिक माहिती तुम्हाला यूट्यूबवरती इंस्टावरती मिळून जाईल. तर तुम्ही शंभर टक्के भेट देण्याचा प्रयत्न करा. एकदम नियोजनबद्ध असणारी अकॅडमी सासवडमध्ये बघा पुरंदर अकॅडमी. धन्यवाद.